नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जयंती निमित्त विविध कार्यक्रम.
पंचाक्षरी बोळास. एक
संजय नगर, सांगली, दहा मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणाऱ्या जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त लिंगायत एकता प्रतिष्ठान सांगली आयोजित भव्य बसव ज्योत व मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलंय.
पंचाक्षरी बोळास. विश्वनाथ महाजन. पंचाक्षरी बोळास.
जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये लिंगायत एकता प्रतिष्ठानचे अध्यक्ष आर के कुंभार यांनी दिली.
एक पंचाक्षरी बोळास. विश्वनाथ महाजन.
तसेच दिनांक अकरा मे रोजी सकाळी दहा ते बारा अय्याचार व शिवलिंग दीक्षा संस्कार व सायंकाळी चार ते सहा रुद्रपठण, भजन, सहा ते सात आशीर्वचन, सात ते दहा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं.
पंचाक्षरी बोळास. एक पंचाक्षरी बोळास.
यावेळी उपाध्यक्ष श्री गजानन अडवणी, सचिव सुरेंद्र बोळास, खजिनदार राजू साखरे, तसेच मिलिंद खिलारे, राजू सावळे, विशाल मगदूम, प्रशांत माळी, संग्राम नष्टे, सुनील खिचडी आदी उपस्थित होते.
विश्वनाथ महाजन. पंचाक्षरी बोळास. एक पंचाक्षरी बोळास. विश्वनाथ महाजन.
जगज्योती महात्मा बसवेश्वर जयंती दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्त लिंगायत एकता प्रतिष्ठान आयोजित भव्य बसवज्योत मोटरसायकल रॅली रॅलीचे आयोजन करण्यात आहे. सदरची बसवज्योत मोटरसायकल रॅली दिनांक दहा मे सकाळी साडेसात वाजता महादेव मंदिर, निशांत कॉलनी येथून सुरुवात होईल. तेथून ती शंभर फुटी road, Walchand college, Sangli Miraj road, Vishrambag Chowk, Pushpraj Chowk, Ram Mandir, Azad Chowk, collector बंगला, अमराई रोड, पटेल चौक, गणपती मंदिर, टिळक चौक, हरभट रोडवरून मारुती रोडवरून मारुती चौक, केशवनाथ मंदिर, तेथून वीरभद्र मंदिर गावभागात समाप्ती होणार आहे. तसेच समाप्तीनंतर तेथे येणाऱ्या सर्व आमच्या लिंगायत बांधवांना नाश्ता व चहा पाण्याची व्यवस्था केली आहे. तसेच हा बसवेश बसव रॅलीची आयोजन लिंगायत एकतेनं मागच्या वर्षीही घेतली होती. मागच्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळाला, म्हणून आम्ही ह्या वर्षी परत उत्स्फूर्तपणे समाजातून प्रतिसाद आला, ह्या वर्षी परत करायचं नियोजन केले आहे. तरी ह्यावर्षी आम्ही अतिशय भव्य प्रमाणात याचे नियोजन केले आहे.
अं, रॅलीमध्ये आमचे परमपूज्य श्री एकशे आठ पभ्र डॉक्टर चंद्रशेखर चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य महाराज यांचाही सहभाग असणार आहे. तसंच आमचा अंदाज आहे की यावर्षी अडीच हजार ते तीन हजार गाड्यांचे उपस्थिती असेल. तसेच यावर्षी आम्ही अ, गावगावामधील वीरभद्र मंदिर येथे दिनांक आठ तारखेपासून संध्याकाळी सात ते साडेआठ या वेळेत अ, परमपूज्य श्री एकशे आठ चक्रवर्ती शिवाचार्य शिवयोगी महास्वामीजींचं प्रवचन ठेवलं आहे. त्यानंतर अ, स- महाप्रसाद राहते होते रोज. आणि तसेच अ, दहा तारखेला संध्याकाळी पाच ते नऊ यावेळेत श्रीची पालखीचे आम्ही मिरवणुकीचे आयोजन केले आहे. त्यामध्ये हत्ती, घोडे, उंट असा आणि आमचे महाराज परमपूज्य चक्रवर्ती शिवाचार्य महाराज यांचेही त्यामध्ये रथामधून आम्ही मिरवणूक घेत काढत आहे. त्या मिरवणुकीचा मार्ग वीरभद्र मंदिर, तसेच अ, अ, केशवनाथ मंदिर, मारुती चौक, आझाद चौक, अ, गणपती मंदिर, टिळक चौक मार्गे वीरभद्र मंदिरचा समाप्त होते.